तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण बोलतोय, चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. अशाच ठिकाणी कोपरखैरणे परिसरामध्ये आलेले आहे. माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे नेहमीच सोशल मीडियातून असतील किंवा आपल्या प्रभागातले प्रश्न मांडवले गेले पाहिजेत, सोडवले गेले पाहिजेत आणि यासाठी त्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलनाच्या मार्गातून बऱ्यापैकी प्रश्न सुटलेले आहेत. आता त्यांची कन्या जे आहे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत आणि याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे सर, स्वागत आहे विकासनामावर. खरं तर विकासासाठी तुम्ही झटणारे पाहिलं जातं. तुमच्या भागातला विकास होण्यासाठी तुम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आता काम करताय, कसं काय हे सगळं घडलं?
महत्त्वाचा विषय म्हणजे आमचा प्रभाग जो आहे, आमच्या प्रभागामध्ये माथाडी कामगार राहतात आणि BST कामगार आणि इथं घटक. परंतु इथे गेल्या 11 वर्षापासून इथे काहीच कामं झाली नाही. 2015 ते आत्तापर्यंत म्हणजे 2026 पर्यंत काहीच कामं नाही. आणि काही लोकांनी अशी सुरुवात केली, फक्त इलेक्शन आले पुरतं म्हणून दाखवायचे, ओपनिंग करायचे आणि मुलात त्याचे वर्क ऑर्डर नाहीत, अशी कामं त्यांनी लोकांनी चालू केली.
आपण भ्रष्टाचारावर पण बोललो होतो. या मुद्द्यामध्ये काय होणार का निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराचे मुद्दे गाजणार आहेत का? तुम्ही काढणार आहात का?
हो, मी काढणारच आहे, कारण भ्रष्टाचार हा झालेलाच आहे. वारंवार एकच असोसिएशनचे, दोन दोन असोसिएशनचे त्या वारंवार ते लोक टेंडर काढतात आणि परत परत त्याच मुद्द्यावरती ह्या लोकांनी टेंडर काढून आणि हे केलेले आहे त्यांनी.
ओके, पण म्हणजे भ्रष्टाचाराचा मुद्दा या निवडणुकीमध्ये गाजणार. सर, मग या सध्या प्रभाग रचनामध्ये काय समस्या आहेत आणि त्या मांडवण्यासाठी तुम्ही सभागृहात तुमच्या कन्येला पाठवताय?
आता काय झालंय, आता प्रत्येक यंग स्टारला आपण चान्स द्यावा आणि ती शिकलेली आहे, ॲडव्होकेट आहे. ऋषाली रवींद्र म्हात्रे ही मुली ॲडव्होकेट शिकलेली आहे आणि अशा लोकांना, यंगस्टार लोकांना आता पुढं करून आपण त्यांच्या हातात ही याच्यामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये यांना उतरण्यासाठी त्याला मी एक सांगितलं की ती तिला अनुभव येते तिचा.
म्हणजे तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला की आपल्या मुलीला राजकारणात आणलं पाहिजे, तरुणांना आणलं पाहिजे, ही भूमिका तुमची दिसते.
मान्य बाळासाहेब ठाकरेंचा उद्देश एकच आहे की 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. ह्या बेसिकवरच आपण त्या मी आणि माझं कुटुंब, इतर आमच्या इथल्या माथाडी कामगार असो, BST कामगार यांच्यासाठी नेहमीच आम्ही झगडत असतो, इतर समाजासाठी झगडत असतो. परंतु हे करत असताना आपल्याला आपल्या लक्षात असेल की ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या होत नाहीत.
होत नाही. म्हणून कधी कधी उपोषणाचा स्टँड घ्यायला लागतो, मोर्चे काढायला लागतात. मग यांना जागा, प्रशासनाला जागा करण्यासाठी काय उद्देश आहे? उपोषण, मोर्चे. मग ह्यांना त्यांना भीती राहावी, अधिकार प्रशासनावरती भीती राहावी, म्हणून हे असे स्टँड घ्यायला लागतात आपल्याला.
सर, तुम्ही खरं तर ठाकरे गटातले सगळेच दिग्गज नेते जात आहेत, उशिरा ऑफर स्वीकारली तुम्ही?
मला माझ्या वॉर्डचा विकास करायचा आहे. मी मगाशी सांगितलं की 11 वर्ष झाली आमच्या वॉर्डचा विकास झालाच नाहीये.
विकास फक्त नगरसेवकांचा झाला.
हो, विकास फक्त नगरसेवकांचाच झाला आणि कोणा झाला ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आजपर्यंत काही लोकांचं इथे तुम्ही बघा, स्वतः बघा रस्ते, स्वतः तुम्ही फिरा साहेब. रस्ते जसे शर्ट फाटल्यानंतर आपण रफू मारतो तसे पॅचेस मारलेले आहेत रफू, तसे रस्त्याची परिस्थिती तशीच आहे. शिवरेज लाईन, आजही शिवरेज लाईन, पाण्याची लाईन ही मिक्स आहे आणि इथली जनता इथे पिते.
हो, तो मुद्दा महत्वाचा आहे की अस्वच्छ पाणी कोपरखैरण्यांना प्यावाची वेळ आलेली आहे.
असं आहे. हो, अस्वच्छ पितातच आणि मिक्स होतात, तरी वारंवार आम्ही आंदोलन करून कुठेतरी ते 80-90% आपण कामं ते चांगलं सुधारणा करायला लावली.
सर, मध्ये आंदोलन केलं होतं, किती मागण्या पूर्ण झाल्या तुमच्या?
आपल्याला माहीत आहे त्याच्यातल्या दोन मागण्या पूर्ण झाल्या. ज्या उद्यानामध्ये जे होते, उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी बाकडे नव्हते, ते आपण करून घेतलं.
ओके.
इथं शेड्स आहेत, तिथे शेड्स आपण करून घेतल्या. बाकीच्या मुद्दे असा आहे की जो मुलात 15-18 कोपरखैरणे 15-18, 15 आणि 18मध्ये जाण्यासाठी आणि 7मधून लोकांना खालून चालत येतात गाडी, म्हणजे तिथून ॲक्सिडेंट व्हायचे, तर तिथे उडानपूल म्हणजे स्कायवॉक व्हावा ही माझी इच्छा. पण त्याचं काही गटांनी 2 वेळेला ओपनिंग केलेली आहे.
ओके.
कार्य म्हणजे त्याचं वर्क ऑर्डर नसताना हे आपल्याला एक निदर्शन आणून देतो.
ओके.
वर्क ऑर्डर ती जस्ट होण्याच्या मार्गात पण हेवी ओपनिंग करून दाखवले की लोकांना दाखवायचं की इलेक्शन आले आहे, आम्ही कामं करतात. मग 11 वर्ष ही लोक झोपतात का?
म्हणजे 11 वर्षी काहीच केलं नाही, इलेक्शनच्या काळात करायला सुरुवात केली लोकांना दाखव, म्हणजे आता विकास होतोय.
काहीच नाही. हो, तेच काय, हो, असं त्याने दाखवलं. आता विकास होतोय, लोक का आता लोक हुशार आहेत आता, लोकांना माहिती आहे.
माथाडी कामगारांचा प्रश्न सुद्धा मोठा तुम्ही तो सोडवताना बैठका घेताय, काय प्रश्न होता माथाडी कामगार किती सोडवलाय काय?
माथाडी कामगारचं बघा, कोणीही असो, प्रकल्पग्रस्त असो या माथाडी कामगार असो या बेस्टी कामगार, यांच्या घरांचे जे प्रश्न आहेत, गरजेपोटी बांधलेली घरं, गरजेपोटी बांधलेली घरं, आता त्यांना नोटीस आली, त्याच्यावरती नोटीस आल्यानंतर त्यांच्यावरती काय पाठपुरावा, त्यांना FSS जास्ती बिल हवा, हे माझा उद्देश आहे. त्यांना त्यांच्या एक मूल दोन मुलं असतील, मग ते राहणार कुठं? त्यांना काहीतरी घरं गरजेपोटी त्यांनी बांधलेली आहेत. त्यांचा उद्देश जसं प्रकल्पग्रस्तांना तुम्ही मुभा देता, मग तसंच माथाडी कामगार आणि बेस्टी कामगारांच्या घरी घरं आहेत, त्या इतर अधिक आहेत घटक या लोकांच्या, मग ह्यांना सुद्धा आपण मुलात ते याच्यामध्ये घेण्यात यावे.
सर, सध्या प्रचार कसा सुरू आहे? तुमच्या मुलीच्या कन्यासाठी काय मॅरेथॉन बैठका घेत आहे? कशा प्रकारचा शेड्यूल दिवसभरामध्ये असतो? कशा प्रकारचा राजकीय रणनीती ठरलेली आहे?
मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी यांनी मला व माझ्या मुलीला, माझ्या मुलीसाठी हे तिकीट दिलं. तिकीट दिलं म्हणजे मला अभिमानाची गोष्ट आहे. का कुठलं तर शिवसेना पक्षातून तिकीट भेटलं. पूर्वी हे तिकीट काही लोकांनी गेसाने कला कापून माझं तिकीट कापलं होतं मी स्टँडिंग असताना, मी नाव घेत नाही, परंतु हे आता या टायमाला तिकीट का दिलं, तर आपलं लोक आपण समाजसेवा चांगला करतो म्हणून आपण तिकीट दिलं. आणि एक महिला म्हणून मी तिला पुढं केले, तर तू महिलांचे प्रश्न सॉल्व्ह करच, मी तुझ्या पाठीमागं आहेच, मी सुद्धा करणार, तू सुद्धा हात बलकट कर, म्हणजे तुला सुद्धा नॉलेज येईल त्याच्यातलं. आणि माथाडी प्रश्न जे आहेत आपले इथले लोकांचे ते सुटावेत, प्रश्न सुटावेत लोकांचे, हेच एवढंच उद्देश आहे.
सर, शेवटचं आव्हान काय कराल मतदारांना?
मतदारांना एवढं जाऊन की आपल्या शिवसेना पक्षाचं जे आहे चिन्ह आहे धनुष्यबाण आणि एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करण्यासाठी महापालिकेवरती भगवा फडकवायचा आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, भगवा फडकवायचा आहे, बालासाहेबांचा हात मजबूत बळकट करण्यासाठी आपण याच्या पुढे भगवा महापालिकेवर फडकवायचाच आहे आणि तो फडकवणारच.
बळकट. रवींद्र म्हात्रे यांनी होते दिलखुलास आपल्याशी चर्चा केला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेवर आम्हाला भडका फडकवायचा आहे आणि एकनाथ शिंदेना गिफ्ट द्यायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सर, खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटूया.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.